हे बघा, हे पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आज आपण आपली डिश आहे मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत अशी पावभाजी. अगदी मुंबई स्टाईल आपण पावभाजी करणार आहोत. झटपट बनेल, काही जास्त वेळ लागणार नाही. अगदी घरगुती सामानामध्ये आपण ही पावभाजी तयार करणार आहोत. तर ही कशी करायची तुम्हाला ह्याकरता माझी रेसिपी बघावी लागेल. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen & Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत मस्त झणझणीत अशी पावभाजी. तर त्याकरता आपण घेणार आहोत इथे बटाटे. पावभाजीकरता बटाटे तर लागतीलच. तर इथे मी 6 बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. आणि इथे मी बीट घेते. बीट का घेते मी, तर पावभाजीचा कलर कसा लाल भडक असतो, तर इकडे आपण चटणी पण टाकणार आहोत, पण नॅचरल कलर येण्याकरता मी इथे बीटचा वापर करणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे बटाटे शिजवायला टाकायचे आहेत. तर इथे मी कुकरचं भांडं घेते आणि आपल्याला बटाटे शिजवायला टाकायचे आहेत. आता इथे बटाट्यांचे ना मी असे 2 तुकडे करते, म्हणजे आपले बटाटे अगदी छान सॉफ्ट शिजतील. याला मी स्वच्छ धुवून घेतलेत, त्याच्यामुळे याच्यातली माती पूर्णपणे निघून गेलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही 2 तुकडे करून टाका, म्हणजे तुमचे बटाटे छान शिजतील. त्यानंतर आपल्याला बीट पण टाकायचं आहे. आता इथे आपल्याला टाकायचं आहे बीट. आता बीट मी तर पूर्ण नाही घेणार आहे, अर्धाच भाग घेणार आहे. त्याच्यामुळे मी अर्धाच भाग इथे शिलून घेतलेला आहे. बाकीच्या भागाचं मी साल नाही काढले. याला आपण छान कापूया. हे खूप हार्ड असतं कापायला. असे याचे पीसेस करून घ्यायचे आहे बीटचे पण, म्हणजे आपल्याला ते पण शिजवायचे आहेत बटाट्यांसोबत, म्हणजे त्यातला कलरही छान राहील. आणि आपण शिजताना जे पाणी टाकू ना, तेच पाणी आपण पावभाजीमध्ये वापरूया. पण बटाटे तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते पाणी वापरायला काही हरकत नाही. आता आपण हे बीटही या बटाट्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे, त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे वाटाणे. इथे हे वाटाणे आहेत ना, मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले होते. म्हणजे आम्ही काय करतो, असे जास्त वाटाणे घेऊन येतो 2-3 किलो आणि याला असे सोलून फ्रीजमध्ये आपण ठेवायचे. म्हणजे हे वाटाणे आपण वर्षभर वापरू शकतो. तुम्ही जेव्हा लागेल तुम्हाला तेव्हा तुम्ही काढून याला वापरू शकता. हे थोडे कडक आहे, तर आपण ते थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे बघा, याला पण मी छान धुवून घेतले, पण धुतल्यामुळे काय होईल, हे थोडे सॉफ्ट होतील. आता आपण हेही याच्यात टाकायचे आहे वाटाणे. आता आपण याच्यात पाणी टाकूया आपण याच्यामध्ये बुडेल एवढं पाणी टाकायचं याच्यामध्ये. आणि आपण हेच पाणी पावभाजीमध्ये वापरायचं आहे, कारण आपण सगळं धुवून घेतलं आहे, त्यामुळे हे स्वच्छ पाणी आहे आपलं, टाकून द्यायचं नाही हे पाणी. आता ही भाजी मी 4 जणांकरता बनवत आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने क्वांटिटी वाढवू शकता. आता आपण याला कुकरमध्ये शिजवायला ठेवूया. आता इथे मी कुकर ठेवले, कुकरमध्ये पहिलेच पाणी टाकलं होतं मी, पाणी माझं छान गरम झालेलं आहे कुकरमधलं. आता आपण हा डबा ह्या कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि मस्त छान अगदी सॉफ्ट शिजूस तोपर्यंत आपल्याला आपले बटाटे आणि हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. मी इथे 4 शिट्ट्या घेईल आणि याला छान शिजवून घेईल. आता पावभाजी करण्याकरता आपल्या इथे लागतील, इथे मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि 1 शिमला मिरची घेतली आहे. आपण याला छान बारीक चॉप करून घेऊया.
हे बघा इथे मी कांदे पण छान बारीक कापलेत, शिमला मिरची पण कापून घेतली. आता आपण 2 टमाटे घ्यायचे, ते पण छान असे बारीक चॉप करून घेऊया आपण. हे बघा इथे आपले छान बटाटे असे शिजले, बटाटे आणि बीट आणि वाटाणे. आता आपण याच्यातले बटाटे काढून घेऊ आणि याचे साल काढून घेऊ आणि हे पाणी आपल्याला पावभाजीमध्ये वापरायचं आहे. हे बघा इथे मी बटाटे काढून घेतले वेगळे. एक तर छान अगदी याला कलर आलेला आहे, बीटचा नॅचरल कलर आलेला आहे. आता आपण हे नंतर जेव्हा पावभाजी बनवू ना त्या टाकणार आहोत, तोपर्यंत आपण हे बटाटे थंड होऊ देऊया. हे थंड होस तोपर्यंत आपण इथे आपली पुढची तयारी करूया. आता इथे मी एका साईडला पाणी ठेवले गरम करत, आपल्याला लागेल तर आपण याच्यात पावभाजी टाकण्याकरता तुम्ही गरम पाणीच टाका, थंड पाणी टाकू नका, नाहीतर त्याची टेस्ट ना जरा बिघडू शकते. आणि इथे एका साईडला मी कढई ठेवली आहे. आता आपण आपले बाकीचे कांदे वगैरे सगळं याच्यामध्ये छान परतून घेऊया. हे बघा आपली कढई छान तापलेलं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत तेल. तर तेल तुम्ही जरा बरं टाका, म्हणजे पावभाजीमध्ये तेल बरं असतं ना की पावभाजी छान जरा टेक्स्चर येतं आणि छान लागते. इथे मी 5 पळ्या तेल टाकते, म्हणजे 5 मोठे चमचे. बस, ते आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मग टाकायचं आहे 1 चमचा जिरं. जिरं पण छान होऊ द्यायचं आहे. जिरं छान फुटलं की आपण याच्यात टाकायचं आहे आपला बारीक चिरलेला कांदा. इथे मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपला कांदा आहे ना तेलामध्ये छान अगदी सॉफ्ट होस तोपर्यंत याला शेकायचा आहे. तर कांदा आपल्याला लवकर सॉफ्ट होण्याकरता आपल्याला याच्यात टाकायचं आहे थोडंसं मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपला कांदा लवकर सॉफ्ट होतो. हे बघा थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे आपला कांदा लवकर ब्राऊन पण होतो आणि सॉफ्ट पण होतो, त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडासा कांदा शिजला की आपण टाकायचे आहे आपली शिमला मिरची. शिमला मिरची पण शिजायला थोडा वेळ लागेल ना, त्याच्यामुळे आपण थोडासा कांदा झाला की आपण शिमला मिरची पण टाकून द्यायची आहे आणि टोमॅटो आपण नंतर टाकूया. हे बघा शिमला मिरची पण टाकून देऊया आणि ह्या दोघांना अगदी छान सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. आता आपला कांदा आणि शिमला मिरची थोडीशी सॉफ्ट झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. जास्त त्याला गोल्डन ब्राऊन करू नका तुम्ही. त्या स्टेजला आपल्याला टाकायचा आहे याच्यामध्ये आपला टोमॅटो. इथे मी 2 टोमॅटो घेतले आहेत, ते पण आपल्याला छान याच्यामध्ये अगदी सॉफ्ट होस तोपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपली पावभाजीची जी ग्रेव्ही ना ती अगदी छान लागते, त्याला छान टेस्ट येतो. हे बघा आता मी याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा छान अगदी मस्त शिजू देईल.
हे बघा, आपलं टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची अगदी छान सॉफ्ट झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते. आता आपण याच्यात टाकायचे आहे आपले मसाले. तर इथे मी टाकते आहे अर्धा चमचा हळद, मी इथे लाल तिखट टाकते 3 चमचे. जास्त तिखट नाही आहे माझं म्हणून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे याला छान कलर पण येईल. थोडासा मी इथे गरम मसाला टाकते पाव चमचा आणि 2 चमचे इथे मी टाकते धना पावडर. आता आपले मसाले छान शेकले जावेत म्हणून आपण गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आहे आणि याला छान मसाल्यांना आपण याच्यामध्ये मिक्स करूया. हे बघा, असं मस्तपैकी याला छान भाजून घेऊया, म्हणजे मसाले आपले कच्चे राहता कामा नये. अगदी छान लागते पावभाजी, मुंबईसारखी अगदी टेस्टी आणि झणझणीत पावभाजी बनते ही आपली. मुंबईमध्ये तव्यावरती करतात मोठ्या, आता आपल्याकडे घरगुती असा मोठा तवा राहतो त्याच्यामुळे आपण कढईमध्ये करतो. हे बघा, मस्तपैकी आता याला तेल सुटूस तोपर्यंत छान आपला मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं एक घोट पाणी टाकूया, म्हणजे आपले मसाले जळणार पण नाही आणि छान हे शिजेल पण, याला तेल पण येईल व्यवस्थित. गॅसची फ्लेम थोडीशी आपण लो करायची आहे, लो टू मीडियम, आणि आपले मसाले छान आपण शेकून घेऊया. आता इथे मी बटाटे पण छान अगदी याचे साल काढून मस्त पोटॅटो मॅशरने याला मॅश करून घेतले आहे, म्हणजे आपल्याला नंतर जास्त जड जाणार नाही. आणि इथे वाटाणे आणि बीट आहे ना, ते पण मी छान असं पोटॅटो मॅशरने मस्तपैकी मॅश करून घेतले. त्याच पाण्यामध्ये केले, म्हणजे आपल्याला ह्या पाण्याचा उपयोग ह्या पावभाजीमध्ये करायचा आहे, म्हणजे आपल्या पावभाजीला अगदी नॅचरल कलर येईल रेड, दुसरा कुठलाही कलर टाकण्याची गरज नाही. आता आपले मसाले छान भाजले गेलेत. हे बघा, आपले मसाले किती छान भाजले गेले, मस्त टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे मसाले जळता पण कामा नये आणि छान भाजले पण जायला पाहिजे. आता आपण ह्या स्टेपला टाकायचं आहे आपले उकडलेले आणि मॅश केलेले बटाटे. अगदी सोपे पावभाजी बनवायला आणि खूपच छान टेस्टी लागते, अगदी मुंबई सारखीच पावभाजी लागेल. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, तुमची मुलंही अगदी आवडीने खातील. आता आपण हे टाकल्यावरती याच्यात टाकायचं आहे आपलं बीट आणि वाटाणे शिजवलेलं हे पाणी. बघा किती छान नॅचरल कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला. तुम्ही पाहू शकता, नुसतं टाकता बरोबर अगदी छान याला कलर दिसतोय, दुसरा कुठलाही कलर टाकायची गरज नाही आहे. आता आपण काय करायचं आहे, याला कढईमध्येच ना आपल्या पोटॅटो मॅशरने याला थोडं थोडं असं गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि असं याला थोडंसं मॅश करायचं आहे, म्हणजे एकदम हे एक सार असं होऊन याच्यामध्ये पूर्ण छान स्वाद येईल. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे पावभाजी मसाला. आता पावभाजी मसाला तुम्ही मसाले भाजताना पण टाकू शकता, पण मी इथे वरतून टाकते आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघा, इथे मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथे मी अंदाजे टाकते आहे, 2 मोठे चमचे टाकते मी इथे.
आणि याला पण छान असं आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आहे. हे बघा, छान याला मिक्स करायचं आहे आणि परत पोटॅटो मॅशरने याला छान मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मसाले वगैरे सगळं असं एकत्र होईल. आता आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आहे आणि आपलं इथे गरम जे पाणी केलं होतं ना ते पाणी आपल्याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. इथे मी थोडंसं मीडियम ठेवणार आहे, जास्त पातळ पण नाही करायचं आहे. पावभाजी थोडीशी मीडियमच चांगली लागते कन्सिस्टन्सी त्याची, म्हणजे पावसोबत ते आपल्याला छान खाता पण येईल. आता हिला आपण पाणी टाकून छान अगदी होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपलं छान त्याला टेक्स्चर येईल. आता आपण ह्या स्टेपमध्ये टाकायचं आहे मीठ. आता पहिले आपण कांदा शिजताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ जरा जपून टाकायचं आहे आपल्याला. इथे मी एकच चमचा टाकते आणि छान आपण पावभाजी मीडियम गॅसवरती होऊ द्यायची आहे. हे बघा, मस्त छानपैकी मी याला 5 ते 10 मिनिटापर्यंत अशी बारीक मंद आचेवरती होऊ दिलेली आहे. किती छान टेक्स्चर आलेला आहे आणि अगदी छान सुगंध दरवळतोय पूर्ण घरभर. बाहेरची पावभाजी कशाला खायची, घरीच अशा प्रकारे पावभाजी बनवून बघा, खूपच छान टेस्ट लागते. अगदी झटपट बनते, काही जास्त साहित्य लागत नाही, पटपट बनते आणि पटपट संपते. हे बघा, किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आपल्याला नैसर्गिक कलर टाकला आहे त्याच्यामध्ये, फक्त बीट टाकल्यामुळे किती मस्त कलर आलेला आहे. आणि अशा निमित्ताने बीटही खाल्लं जातं. बीट खूप पौष्टिक असतं शरीराकरता. असं मुलं खात नाही नुसतं बीट, तर तुम्ही अशा प्रकारे पावभाजीमध्ये टाकून बघा, खूप छान टेस्ट येते. आता आपली पावभाजी तयार आहे. आता आपण याच्यावर टाकायचं आहे मस्त भरभरून कोथिंबीर. अगदी छान सुगंध दरवळतोय पावभाजीचा. अगदी मुंबईच्या पावभाजीलाही मागे टाकेल अशी पावभाजी बनली आहे ही, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता पावभाजी म्हटलं की पाव तर पाहिजेलच, तर आता आपण शेकूया याच्यासाठी पाव. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आपली पावभाजीची भाजी तयार आहे. आता आपण पाव शेकून घेऊया. आता आपण पावभाजी करता पाव शेकून घेणार आहोत. इथे तुम्ही बटरही टाकू शकता. तर इथे पॅन ठेवला आहे, पॅन आपला गरम झालेला आहे छान. तर मी बटर न टाकता इथे मी घरचं देशी तूप टाकते आहे. तुम्ही बटरचाही वापर करू शकता. थोडंसं 2 चमचे बटर टाकायचं आहे. याच्यावरती आपलं टाकायचं आहे पावभाजी मसाला, थोडासा थोडासा मिक्स करायचा आहे. गॅसची फ्लेम थोडं लो करायची आहे आणि आपले पाव याच्यामध्ये आपण मस्त भाजून घेऊया. आता आपण इकडे आपले पाव मस्तपैकी छान असे तुपावरती छान असे भाजून घ्यायचे आहे. हे बघा, मस्तपैकी याच्यावर आपण कोथिंबीर टाकायची आहे आणि परत याला छान असं शेकून घ्यायचे आहे पावाला. तुपावर शेकल्यामुळे काय, तूप आपलं घरचं असतं, म्हणजे टेस्ट पण छान लागते. तुम्ही बटरही टाकू शकता, असं काही नाही, पण आम्हाला इथे तुपातच घरच्या तुपामध्ये छान वाटतं, शेकलेले लागतं पण छान. आपले पाव शेकून झाले आहेत. आता आपण करणार आहोत प्लेटिंग.
हे पहा, तयार आहे आपली मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत अशी पावभाजी. सुटले की नाही तुमच्या तोंडाला पाणी? अगदी छान सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितले आहे. तुम्ही मस्तपैकी याच्यावरती थोडा टोमॅटो, थोडेसे कांदे आणि मस्तपैकी असा लिंबू पिळून याचा मस्त आनंद घेऊ शकता. अगदी छान लागते. तुम्हाला मी एक बाईट घेऊन दाखवते. खूप छान बनलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.